नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आपल्या सर्वांकडे भरपूर अशा जुन्या साड्या असतात, मग तुम्ही या जुन्या साडीला टाकून देत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खरंच खूप महत्त्वाचा ठरणार आहे. या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे साडी आणि तशीही आपल्या महिलांकडे डेली वेअरच्या साड्या ह्या नेहमीच असतात, कारण आपण रोज जर साडी वापरत असलो तर त्यातल्या ज्या साड्या आहे काही दिवसानंतर खराब होता, तर यापैकीच आपल्याला एक साडी घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने आपल्या सर्वांच्याच घरामध्ये पोळपाट हा असतोच. याच पोळपाटला आपल्याला ही साडी अशा पद्धतीने घालायची आहे आणि याचा रिझल्ट तुम्हाला शेवटी व्हिडिओच्या शेवटी बघणार आहे. खूप सोप्या पद्धतीने आज आपण एक वस्तू तयार करणार आहोत ज्यासाठी आपल्याला जास्त मेहनतही घ्यायची नाही आहे आणि विशेष म्हणजे साडीला कुठेही कट करायची गरज नाही आहे किंवा शिवण्याची देखील गरज नाही आहे. अगदी सोप्या पद्धतीने नवीन वस्तू कशी बनवायची ते या ठिकाणी बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारास देखील नक्की शेअर करा. तर बघा या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे अशी सिल्क साडी, म्हणजे जिला कुठलाही काठ नसतो, सॉफ्टवाली सिल्क अशी साडी असते बघा आपल्याकडे, ती साडी घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने साडीच्या स्टार्टिंगला व्यवस्थित प्लेट्स तयार करून घ्यायचे आहे, जेणेकरून सर्व बाजू एकसारख्या राहतील, म्हणजे सर्व काठ जे आहे एकसारखं राहील, त्यासाठी प्लेट्स तयार करून घेतलेलं आहे. आता मी या ठिकाणी एक साडी घेतली आहे, त्याचबरोबर आपल्याला अजून एक साडी या ठिकाणी लागणार आहे. दुसरी देखील साडी मी अशाच पद्धतीने जे प्लेट्स आहे काठाच्या साईडला म्हणजे सेंटरला अशा पद्धतीने प्लेट्स तयार करून घेतले आहे. अगदी छोटे छोटे तयार करायचे आहे, जास्त मोठ्या करण्याची अजिबात गरज नाही आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. आणि बघा अशा पद्धतीने दोघंही टोकं जे आहे एकसारखे गाठ मारून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी पोळपाट घ्यायचा आहे. आता पोळपाट मी या ठिकाणी का घेत आहे की जड असल्यामुळे माझा पोळपाट जरा जड आहे, त्यामुळे मला त्याचाच या ठिकाणी फायदा होणार आहे. आणि तुमच्याकडे एक्स्ट्रा कोणी माणूस असेल तर तुम्ही त्या माणसाकडे असं ते पकडून ठेवायला सुद्धा सांगू शकतात. आणि जर तुम्ही हे एकटंच बनवत असाल, कोणी नसेल एक्स्ट्रा माणूस, तर तुम्ही अशा पद्धतीने कुठलीही जड वस्तू त्यावरती ठेवू शकतात. पोळपाट हा जड असल्यामुळे मला ते बनवणं अगदी सोपं झालं, म्हणून मी या ठिकाणी पोळपाटचा वापर करत आहे, जेणेकरून ते निघू नये, व्यवस्थित पॅक राहावं आणि मला पुढची जी प्रोसेस करायची ती व्यवस्थित बनवता यावी, म्हणून मी या ठिकाणी समोरची बाजू पोळपाटवर ठेवली आहे. त्यानंतर बघा दो दोन्ही ज्या साड्या आहे व्यवस्थित हातामध्ये पकडून अशा प्रकारे फक्त पीळ मारत जायचं आहे, काहीच अवघड नाही आहे, फक्त आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने बघा ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दिसतंय दोघंही साड्या व्यवस्थित पकडून हातामध्ये पकडून फक्त एक पीळ तयार करून घ्यायचा आहे. आणि बघा पोळपाटच्या मदतीने हे सर्व अगदी इझिली बनवता आलं, काहीच अवघड नाही आहे, लहान मुलंसुद्धा बनवू शकतील इतकं सोपं आहे. त्यानंतर बघा समोरील बाजूनीसुद्धा व्यवस्थित कडेपर्यंत पीळ तयार करून घेतला. त्यानंतर व्यवस्थित आता गोल आकारामध्ये याला असं पसरून ठेवायचं आहे. काही मी या ठिकाणी दोऱ्या कट करून घेतल्या. आता बघा व्यवस्थित एक एक दोरी आपल्याला या ठिकाणी बांधत जायची आहे. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते, आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल.
तर बघा, मी या ठिकाणी जवळपास चार दोऱ्या लावत आहे. फक्त गोल तयार करायचा आणि दोरीने बॅ बांधत जायचं आहे, काहीच अवघड नाही आहे. हवं तर तुम्ही ज्या कलरची साडी वापरली त्या कलरच्या दोऱ्या घेतल्या तरीही चालेल. आता माझ्याकडे नव्हती त्या कलरची म्हणून मी वेगळी घेतलेली आहे. आणि बघा, फक्त हे गोल तयार करायचं आणि जिथे दोरी येईल तिथं फक्त अशा पद्धतीने एक एक गाठ मारत जायचं आहे. आणि ह्या ठिकाणी आपण चार दोऱ्यांचा वापर केलेला आहे. पुष्कळ होत्या चार दोऱ्या, तुम्ही तीनही वापरू शकतात किंवा चार वापरल्या तरीही चालेल. आणि बघा, आता आपण ह्या दोऱ्या ज्या लावलेल्या आहे ना, यामुळे जी शिवण्याचं जे काम आहे ते आपलं या ठिकाणी वाचलेलं आहे. बऱ्याच महिलांना असं काही बनवण्याची आवड तर असतेच, परंतु शिवायचं म्हटलं की खूप जास्त कंटाळा येतो, म्हणून त्यांच्यासाठी ही खरंच छान म्हणजे आहे गोष्ट. आणि बघू शकतात इझिली आपण हे बनवलं सुद्धा जातं, काही अवघड नाही आहे. आता ह्या एक्स्ट्राच्या ज्या दोऱ्या आहेत त्या एक तर तुम्ही कट करू शकता किंवा अशा पद्धतीने गाठ मारून तिथेच पॅक करून ठेवू शकतात. आणि बघा, अतिशय सोप्या पद्धतीने कमी मेहनतीमध्ये आपण हे बनवलेलं आहे. याचा वापर तुम्ही doormat म्हणून म्हणजे पाय पुसण्यासाठी सुद्धा वापरू शकतात किंवा तुम्ही जर देवपूजा करत असाल किंवा तुमच्या घरामध्ये जर वृद्ध माणसं असेल त्यांना बसण्यासाठी सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकतात, कारण खूप सॉफ्ट आहे. आणि सध्या आता हिवाळासुद्धा सुरू होत आहे, मग तुमच्याकडे जर जुन्या साड्या असतील तर तुम्ही त्या साड्यांचा असा वापर नक्की करा, कारण दिवाळीमध्ये आपण सगळी साफसफाई करतो, मग जुन्या साड्या टाकून देतो, तर त्या जुन्या साड्यांचा तुम्ही असा वापर एकदा नक्की करून बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवारास व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट.